मुंबईच्या Mahim परिसरात असलेलं शीतला देवीचं मंदिर हे कोळी बांधवाचे Kuldaivat. सुमारे 250 ते 300 वर्षापूर्वीचा इतिहास असलेलं हे मंदिर आजही हजारो भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. पूर्वी मुंबईच्या किनाऱ्यावर असलेली शीतला देवी कोळी बांधवांनी स्वतःच्या हाताने Mahim पश्चिमेला स्थापन केली. संकटसमयी धावून येणारी देवी म्हणून कोळी बांधवांसह बंगाली भाविक देखील येथे मोठ्या संख्येने दर्शनाला येतात. कोळी समाजातील नवजात मुलाला देवीच्या पायावर ठेवण्याची परंपरा आजही जिवंत आहे. मंदिराच्या आवारात मारुती, खोकला देवी, कालिका माता, भगवान शंकर, गणपती, स्वामी समर्थ, शांतादुर्गा आणि विठोबा यांच्या मूर्तीमुळे वातावरण अधिकच प्रसन्न होतं. नवरात्री उत्सवात मंगळवारी आणि शुक्रवारी देवीला सोन्याचा मुकुट चढवला जातो. मंदिरानजीकच्या पुरातन विहिरीतील पाण्याने स्नान केल्यास त्वचा विकार नाहीसे होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. सिंधी समाज आपलं पारंपरिक जायवळ इथेच करतात. गौण सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट हे मंदिराचे व्यवस्थापन करते आणि शिक्षण साहित्याचे वाटप, कॅन्सरग्रस्तांना सहाय्य, अनाथ महिलांना साड्या वाटप अशा अनेक समाज उपयोगी सेवा करतात. कोळी बांधवांची कुलस्वामिनी, संकटसमयी रक्षण करणारी आणि समाजसेवेची प्रेरणा देणारी देवी आजही भक्तांच्या श्रद्धेत तितकीच तेजस्विनी आहे.